हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद पहिला अध्याय दुसरा दिव्यत्व आणि दिव्य सेवा यातील श्लोक क्रमांक तेरा आणि चौदा बघणार आहोत. या श्लोकामध्ये भगवंताबद्दल सतत ऐकले पाहिजे, त्यांचे गौरव केले पाहिजे, त्यांचे स्मरण केले पाहिजे आणि त्यांची पूजा केली पाहिजे याविषयी आपल्याला महत्त्वपूर्ण माहिती समजणार आहे. ते आपण बघण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्.
नारायण नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्ठिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी.
हरे कृष्णा. स्कंद पहिला अध्याय दोन दिव्यत्व आणि दिव्य सेवा श्लोक क्रमांक तेरा आणि चौदा. अतः पुंभिः द्विजश्रेष्ठाः
अतः पुंभिः द्विजश्रेष्ठाः
वर्णाश्रम विभागशः
वर्णाश्रमविभागशः
स्वनुतिष्ठस्य धर्मस्य
स्वनुतिष्ठस्य धर्मस्य
संसिद्धिः हरितोषणम्.
संसिद्धिः हरितोषणम्.
तस्मात् एकेन मनसा
तस्मात् एकेन मनसा
भगवान् सात्वतां पतिः
भगवान् सात्वतां पतिः
श्रोतव्यः कीर्तितव्यः च
श्रोतव्यः कीर्तितव्यः च
ध्येयः पूज्य च नित्यदा.
ध्येयः पूज्यः च नित्यदा.
अतः पुंभिः द्विजश्रेष्ठः वर्णाश्रम विभागश स्वनुष्ठितस्य धर्मस्य संसिद्धिः हरितोषणम्. तस्मात् एकेन मनसा भगवान् सात्वतां पतिः श्रोतव्यः कीर्तितव्यः च ध्येयः पूज्यः च नित्यदा. भाषांतर. हे द्विजश्रेष्ठानो, म्हणून असे निश्चित केले आहे की भगवंतांना संतुष्ट करणे हाच वर्णाश्रम हाचा उद्देश आहे आणि असे केल्याने मनुष्याला जीवनातील सर्वोच्च परिपूर्णत्व प्राप्त करता येते. म्हणून मनुष्याने एकाग्र मनाने भगवंताविषयी श्रवण करणे, स्मरण कर कीर्तन आणि स्मरण करावे आणि त्यांचे पूजन करावे, कारण भगवंत भक्तांचे रक्षक आहेत. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णव नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आपल्याला श्रीमद भागवतम स्कंद पहिला अध्याय दोन दिव्यत्व आणि दिव्य सेवा यातील श्लोक क्रमांक आणि चौदा याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, कोणत्या अ, अ, कोणत्या गोष्टींचा विचार महत्वपूर्ण आहे त्याची त्याच्याविषयी आपल्याला यात माहिती कळणार आहे. त्यापैकी आपल्याला तेराव्या श्लोकात जो मानव समाज आहे त्याचे जे चार वर्ण चार आश्रम आहेत ते कोणते आहेत त्याविषयी आपल्याला माहिती मिळेल. तसेच हे वर्णाश्रम धर्माची जी तत्वे आहे त्याची सर्वोच्च सिद्धी काय आहे ते आपल्याला कळणार आहे. त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या श्लोकात अ, जे महत्वपूर्ण आहे भगवंताविषयी ते श्रवण, कीर्तन आणि स्मरण आणि त्यांचे पूजन कसे करावे, का करावे त्याविषयी आपल्याला माहिती मिळणार आहे. आणि प्रभूजी आपल्याला ती आपल्याला सोप्या भाषेत समजावून सांगण्याचा प्रयत्न करतील. हरे कृष्ण. वाञ्छा कल्पतरु
हरे कृष्ण. धन्यवाद माताजी.
कृष्ण नमो नमः.
जसं भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात चौथ्या अध्यायातल्या तेराव्या श्लोकात, चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागश तस्य कर्ताहमपि मां विद्य अकर्तारम अव्ययम. आता श्रीकृष्ण बोलताय की प्रकृतीच्या तीन गुणांनुसार आणि त्याच्याद्वारे होणाऱ्या वेगवेगळ्या कामानुसार मनुष्य समाजाचे मी चार विभाग केलेले आहेत. आणि भलेही ही ही जी पद्धती आहे त्याला जन्म मी दिलाय, तरी तू हे जाणून घे की मी याच्यात काही करत नाही आणि माझा याच्यावर काही फरक पडत नाही. अर्थात जे भगवद्गीतेत सांगितलंय तेच इथे आता सूत गोस्वामी आपल्या इथे जे जमलेले सर्व ऋषी मुनी आहेत, शौनक मुनी आणि बाकी ऋषीगण, त्यांना समजवताय.
तर मानवी समाजात वर्णाश्रम खूप महत्वाचं आहे. जोपर्यंत वर्ण आणि आश्रम ही तत्वे स्वीकारली जात नाहीत तोपर्यंत हा समाज पशु समान आहे, मानव समाज नाही. तर चार वर्ण कोणती? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. आणि समाजाचे चार विभाग आणि आश्रम कोणते? तर ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास. ही एक अत्यंत वैज्ञानिक आध्यात्मिक व्यवस्था आहे. विष्णु पुराणात असेही म्हटले आहे की वर्णाश्रमाचारवता पुरुषेण परः पुमान् विष्णु आराध्यते पंथा न अन्यत् तत्तोष कारणम. अर्थात जीवनाचे संपूर्ण ध्येय विष्णूंची कृपा प्राप्त करणे आहे. ओम तद विष्णु परमं पदम हाच ऋग्वेद मंत्र आहे जो आपल्याला विष्णूंपर्यंत पोहोचवतो. सध्या संपूर्ण मानव समाज भौतिक समायोजनाद्वारे आनंदी राहण्याचा प्रयत्न करतोय. सामाजिक समायोजनेद्वारे, राजकीय, आर्थिक विकासाद्वारे, धार्मिक वेगवेगळ्या नियोजनांद्वारे संपूर्ण मानवी समाजाला आनंदी करण्याचा प्रयत्न होतोय. परंतु भागवत म्हणतात, दुराशया हे बही अर्थमानिन, हे असे काहीतरी आहे जे आशा पूर्ण करण्याच्या पलीकडे आहे. ही आशा कधीही पूर्ण होणार नाही, कारण त्यांनी परमपुरुषोत्तम भगवंताच्या बाह्य ऊर्जा बही अर्थ स्वीकारला आहे. बही म्हणजे बाह्य आणि अर्थ म्हणजे स्वारस्य. खरा व्यक्ती, खरा जीव आत्मा आहे, पण त्यांना आत्म्याची माहिती नाही ना आत्म्याच्या उत्पत्तीची माहिती. त्यांना फक्त बाह्य शरीराची आवड आहे. तर बहिअर्थमानीचा अर्थ असा आहे की आपण शरीराची, बाह्य शरीराची काळजी घेत आहोत, परंतु आत असलेल्या आत्म्याची काळजी घेत नाही. जसं आपण दोन दिवसापूर्वी पाहिलं, हे अक्षरशः त्या स्त्रीप्रमाणे आहे जी त्या पक्ष्याला सुंदर सोनेरी पिंजऱ्यामध्ये ठेवते, पिंजऱ्याची राखराखण ठेवते, परंतु पक्ष्याला काही खायला देत नाही आणि तो मरून पडतो. तर आजच्या श्लोकात आपण इथे एक शब्द येतो द्विजहम. द्विज म्हणजे दोनदा जन्मलेले. आता ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य हे दोनदा जन्मलेले मानले जातात. एक जन्म आई आणि पित्याद्वारे आणि दुसरा जन्म गुरु आणि वैदिक ज्ञानाने होतो. गुरु म्हणजे पिता आणि वैदिक ज्ञान म्हणजे आई. तर वर्णाश्रम म्हणजे अशी संस्था किंवा समाज व्यवस्था जिथे हळूहळू कृष्णाला समजून घेता येते आणि कृष्णाची पूजा करता येते. विष्णू आराध्यते ही व्यवस्था आहे.
तथाकथित ब्राह्मण किंवा तथाकथित क्षत्रिय नाही ज्यांना विष्णूंची माहिती नाही, ज्यांना शास्त्रानुसार ब्रह्मबंधू, द्विजबंधू म्हटले जाते. द्विजबंधू जे ब्राह्मण कुटुंबात किंवा क्षत्रिय कुटुंबात किंवा वैश्य कुटुंबात जन्माला येतो, परंतु ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य म्हणून वागत नाही, त्यांना द्विजबंधू म्हणतात. त्यांना द्विज म्हणून स्वीकारले जात नाही. आणि आपल्या पाहिलं पहिल्या ह्याच्यातच आपण आता चौथ्या अध्यायात पाहणार आहोत की स्त्री शूद्र द्विजबंधू त्रयीन श्रुती गोचरा. हे असे लोक जे जन्माने ब्राह्मण आहेत परंतु कर्तृत्वाने नाही, त्यांना ब्राह्मण मान्य केले जात नाही. भगवद्गीतेमध्येही असेही म्हटले आहे, माम हि पार्थ व्यपाश्रित्य ये अपि सयु पापयोनया स्त्री शूद्र तथा वैश्य ते अपि यांती परम गती. म्हणून जेव्हा एखादी व्यक्ती कृष्ण भावना भावित होते तेव्हा ती स्त्री किंवा शूद्र किंवा द्विजबंधू असली तरीही काही फरक पडत नाही. ते अपि यांती परम गतीम, त्यांनाही परिपूर्णतेच्या सर्वोच्च व्यासपीठावर नेले जाऊ शकते. स्वानुतिष्ठस्य धर्मस्य संसिद्धिर्हरितोषणम. प्रत्येकाला परिपूर्णता असली पाहिजे, परंतु जीवनाची परिपूर्णता काय आहे यात लोकांना रस नाही. तसेच त्यांना परिपूर्णतेचे स्थान काय आहे हे देखील माहित नाही. परिपूर्णता म्हणजे हरितोषणम, भगवंतांना संतुष्ट करणे. कृष्ण हे विष्णू तत्वाचे मूळ आहे. अहम सर्वस्य प्रभव असं स्वतः कृष्ण म्हणतात. तर ते विष्णूचेही मूळ आहेत. आणि हरितोषणम, जर आपण भगवान हरींना संतुष्ट केले तर ते सर्व काही समाविष्ट करतात. सर्वस्य प्रभाव. मग आपल्याला इतर देवतांना वेगवेगळे संतुष्ट करण्याची आवश्यकता नाही, गरज नाही. यथा तरो मूल निशीचेनेन तृप्यंती तत्स्कंदभुज उपशाखा. अर्थात झाडाच्या मुळात पाणी ओतल्याप्रमाणे आपण आपोआप फांद्या फांद्या फुले फुलं सर्व काही पाणी देतात. किंवा पोटाची पूर्तता करण्याने संपूर्ण शरीराची पूर्तता करायची व्यवस्था होते. तसंच जेव्हा आपण हरींना संतुष्ट करतो तेव्हा आपोआप सर्व संतुष्ट होतात. आपल्याला ती कथा माहितीच आहे, जेव्हा दुर्वास मुनी आणि कृष्ण यांनी एक तांदळाचा खण खाल्ल्याची कथा. द्रौपदी जोपर्यंत जेवण करत नाही तोपर्यंत तिच्याकडे असलेल्या अक्षय पात्रामधनं कितीही जेवण निर्माण होऊ शकत होतं, परंतु एकदा ती जेवली की संपलं. नेमकं अशा वेळेस तिथे दुर्वास मुनी आले त्यांच्या हजारो शिष्यांना घेऊन आणि म्हणाले मला जेवण करायचंय. पांडव बोलले ठीक आहे, तुम्ही स्नान वगैरे करून या. आणि इकडे चिंतित की आता यांच्यासाठी एवढ्या लवकर जेवण कसं बनवणार.
आणि तेवढ्यात कृष्ण आले आणि ते बोलले, काही उरलं असेल तर मला दे. आणि तेव्हा मग द्रौपदीने एक कण तांदळाचा त्यांना दिला, कृष्णाने तो खाल्ला. आणि इकडे सर्व दुर्वास मुनी त्यांच्या शिष्यांना असं वाटलं की ते एकदम खूप काही जेवलेत. आणि जेव्हा भीम त्यांना बोलवायला आला तर ते घाबरलेत की आता जर आम्ही गेलो आणि काही खायला सांगितलं तर आम्हाला खायला जाणार नाही आणि याला राग येईल आणि मग आपली काही गती होईल याचं सांगता येत नाही, म्हणून पळून गेले. तर भगवान संतुष्ट तर सर्व काही शक्य. कौंतेय प्रतिजानीहि नमे भक्त प्रणश्यती. कृष्णाचे व्रत आहे की ते नेहमीच त्यांचे भक्त सुरक्षित असल्याचे पाहतील. म्हणून जेव्हा ते गोंधळलेले होते तेव्हा कृष्ण आले. तर प्रत्यक्ष प्रतिक्रिया ही अशी असते. जर आपण कृष्णाला संतुष्ट करू शकलो तर कृष्ण म्हणतात, ओ ठीक आहे, तर सर्व काही ठीक आहे, बस. आणि हे कृष्ण भावनामृत तसंच आहे. काही करून कसंही करून आपल्याला कृष्णाला संतुष्ट करायचंय. संसिद्धिर हरितोषणम, मग संपूर्ण परिपूर्णता मिळेल. किती सोपी पद्धत आहे नाही? आपल्याला कृष्णाला संतुष्ट करण्याचा प्रयत्न करायचा आणि सर्व काही संतुष्ट होतील, प्रत्येक गोष्ट परिपूर्ण होईल. कृष्णही असेही म्हणतात की कृष्णांना संतुष्ट करणे फार कठीण नाही. कृष्ण खूप दयाळू आहे. ते म्हणतात पत्रम पुष्पम फलम तोयम यमे भक्त्या प्रयच्छति. तुम्ही मला जेवू घालायचे आहे ते ठीक आहे, तुम्ही मला लहान फूल, पुष्प, पत्र, छोटीशी पान गोळा करा, जे काही ते सर्व नाही, त्यापैकी कोणीही. भगवंताला खरं तर फक्त आपले प्रेम हवे आहे. आणि म्हणून भक्त्या ते आनंदमय आहे. त्यांच्या जीवांमधील प्रेमाच्या देवाणघेवाणीचा आनंद घेऊ इच्छिता, तोच त्यांचा उद्देश आहे. आणि म्हणून भगवंत आपल्याला अठराव्या अध्यायात सांगतात, मनमनाभद भक्तो मदयाजी माम नमस्करू. ही जीवनाची परिपूर्णता आहे. नेहमी कृष्णाचा विचार करा, मनमनाहा, नेहमी माझे भक्त व्हा, मद भक्त, नेहमी माझी पूजा करा, मदयाजी, आणि नेहमी मला नमस्कार करा, माम नमस्कार. कृष्ण म्हणतात सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणं व्रज. हे सर्व मूर्खपणाचे आहेत, हे सर्व मूर्खपणा सोडून द्या, फक्त माझ्यासाठी एकम, इतर देवतांना त्रास देऊ नका, ते माझे सेवक आहेत, तुम्ही माझे सेवक संतुष्ट करू नये. अर्थात जे खरे सेवक आहेत ते वेगळे आहेत. जर आपण कोणत्याही प्रकाराने कृष्णाला संतुष्ट करू शकलो तर हाच खरा धर्म आहे. भक्त असी प्रिय असी मी. अरे तू माझा खूप प्रिय मित्र आहेस रे. ते एकाग्रतेने भक्तांचे रक्षण करते असलेल्या भगवंतांबद्दल सतत ऐकले पाहिजे, त्यांचा गौरव केला पाहिजे, त्यांचे स्मरण केले पाहिजे, त्यांची पूजा केली पाहिजे.
आधुनिक समाजात सर्व क्रिया कमी अधिक प्रमाणात श्रवण आणि गौरव करण्यावर अवलंबून असतात. स्तुतीचा खरा उद्देश म्हणजे परमपुरुषोत्तम भगवंत यांनी आपल्यासमोर प्रकट झालेल्या सर्व गोष्टी निर्माण केल्या आहेत. या भागवताच्या जन्मादी या श्लोकाच्या सुरुवातीपासूनच आपण या वस्तुस्थितीची विस्तृत चर्चा केली आहे पा. तर इतरांचे गौरव करण्याची किंवा इतरांचे ऐकण्याची वृत्ती ही ऍक्च्युली प्रवृत्ती स्तुतीच्या खऱ्या उद्देशाकडे वळवायला पाहिजे, अर्थात परमात्माकडे वळवली पाहिजे आणि त्यामुळे आनंद मिळेल. बाकी जो काही कार्यालयात म्हणा किंवा व्यवहारात म्हणा किंवा समाजात म्हणा स्तुती केल्याने जे काही मिळतं ते क्षणिक आहे, परंतु जेव्हा आपण भगवंतांबद्दल सतत ऐकतो, त्यांचा गौरव करतो, त्यांची स्तुती करतो, त्यांचे स्मरण करतो, त्यांची पूजा करतो, तेव्हा जो काही आपल्याला आनंद मिळतो तो शाश्वत आहे आणि आपण जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रातून मुक्त होऊ शकतो. अजून ऐकूया उद्या ह्याच वेळेला ह्याच चॅनलवर. हरे कृष्णा.